नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आज पहाटे दक्षिण इस्रायलमधील मुख्य रुग्णालयावर इराणी क्षेपणास्त्राचा हल्ला झालाय, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि अनेक लोक जखमी झालेत. इस्रायल इराण संघर्ष वाढलाय आणि अणुसुविधा आणि नागरी पायाभूत सुविधांवर याचा परिणाम झालाय. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी इस्रायल इराण संघर्ष त्वरित कमी करण्याचं आणि युद्धबंदीचे आवाहन पुन्हा एकदा केलंय. सध्या सुरू असलेल्या वाढत्या परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त करताना गुटेरेस यांनी संघर्षाचं आणखी आंतरराष्ट्रीयकरण टाळण्याचं आवाहन केलंय. त्यांनी सांगितलंय की कोणत्याही अतिरिक्त लष्करी हस्तक्षेपाचे संपूर्ण प्रदेशावर आणि आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेवर मोठे परिणाम होऊ शकतात. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी इस्रायल आणि इराणमधील संघर्ष संपवण्यासाठी मध्यस्थी करण्याची ऑफर दिली आहे. सेंट पीटर्सबर्ग आंतरराष्ट्रीय आर्थिक मंचाच्या बाजूला एका गोलमेज बैठकीमध्ये बोलताना पुतीन यांनी सुचवलंय की मॉस्को अशा तोडग्यासाठी वाटाघाटी करण्यास मदत करू शकतो, ज्यामुळे तेहरानला शांततापूर्ण अणु कार्यक्रमाचा पाठपुरावा करता येईल आणि इस्रायली सुरक्षा चिंता कमी करता येतील. इस्रायल इराण संघर्षादरम्यान ब्रिटिश पंतप्रधान केअर स्टार्मर आणि कतारचे अमीर शेख तमीम बन हमद अल थानी यांनी तणाव कमी करण्याची आणि राजनैतिक कूटनीतीची गरज यावर भर दिली आणि ब्रिटिश पंतप्रधान कार्यालयाने जारी केलेल्या निवेदनानुसार कतारच्या अमीरांशी फोनवरून बोलताना स्टार्मर यांनी कतारला युकेचा पाठिंबा असल्याचं पुन्हा सांगितले. दोन्ही नेत्यांनी प्रादेशिक स्थिरतेला आणखी कसे समर्थन देता येईल यावर चर्चा केली आहे. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी म्हटले की रशिया तीन हजार मृत युक्रेनियन सैनिकांचे मृतदेह सोपवण्यास तयार आहे. सेंट पीटर्सबर्ग येथे आघाडीच्या आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थेच्या प्रमुखांसोबत झालेल्या बैठकीत पुतीन म्हणालेत की रशियानं सहा हजार मृत युक्रेनियन सैनिकांचे मृतदेह परत केलेत आणि जवळजवळ तीन हजार अधिक मृतदेह सोपवण्यास ते तयार आहेत. देशभरातील आदिवासी समुदायांच्या जीवनात परिवर्तनकारी बदल घडवून आणण्यासाठी सरकार काम करते. आकाशवाणी न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीत आदिवासी व्यवहार मंत्री जुआल ओराम यांनी म्हटलंय की त्यांच्या मंत्रालयानं गेल्या अकरा वर्षांत आदिवासी समुदाय मागे राहू नये यासाठी विविध योजना आणि कार्यक्रम राबवले आहेत. अशाच एका योजनेचा म्हणजेच एकलव्य मॉडेल निवासी शाळा याचा उल्लेख करत त्यांनी सांगितले की या उपक्रमाचा विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झालाय. इराणमधून भारतीय नागरिकांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करते आणि भारतीय मिशनच्या सदस्यांना घेऊन जाणारे आणखी एक विमान आज पोहोचण्याची अपेक्षा आहे. तत्पूर्वी उत्तर इराणमधून बाहेर काढण्यात आलेले एकशे दहा भारतीय विद्यार्थी नवी दिल्लीत पोहोचले. नवी दिल्लीत माध्यमांशी बोलताना परराष्ट्र राज्यमंत्री कीर्ती वर्धन सिंह म्हणाले की इराणमधील भारतीय नागरिकांकडून बाहेर काढण्यासाठी सरकारला तीनशे पन्नासहून अधिक विनंत्या मिळाल्या.
भारत आणि क्रोएशियानं दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या भारत ईयू मुक्त व्यापार करारावर चर्चा करण्यात आली आहे. क्रोएशियानं एफ टी एच्या लवकरात लवकर निष्कर्षासाठी आपला मजबूत पाठिंबा पुन्हा एकदा व्यक्त केलाय, ज्यामुळे भारत आणि युरोपियन युनियन दोघांनाही होणारे परस्पर फायदे मिळतील यावर भर दिलाय. क्यू एस वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये विक्रमी चौपन्न भारतीय संस्थांना स्थान मिळाले, ज्यामध्ये Indian Institute of Technology Delhi ही देशातील अव्वल क्रमांकाची संस्था म्हणून उदयास आली आहे. प्रसिद्ध पर्यावरणवादी, वन्यजीव तज्ज्ञ आणि पद्मश्री पुरस्कार विजेते मारुती चितमपल्ली, ज्यांना अरण्य ऋषी म्हणून ओळखलं जातं, त्यांच्या वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी सोलापूर, महाराष्ट्र येथे वयोमानानुसार होणाऱ्या आजारामुळे निधन झालंय. त्यांनी आपले जीवन वने, वन्यजीव आणि संवर्धन साहित्यासाठी समर्पित केलंय. संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह यांनी इस्रायली संरक्षण मंत्रालयाचे महासंचालक मेजर जनरल अमीर बाराम यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधलाय. सोशल मीडिया पोस्टमध्ये संरक्षण मंत्रालयानं म्हटलंय की दोन्ही नेत्यांनी पश्चिम आशियातील सध्याच्या परिस्थितीवरील अपडेट्सवर चर्चा केली आहे. इस्रायल आणि इराणमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा करण्यात आली आहे. टाटा समूहाच्या मालकीच्या एअर इंडिया या विमानसेवा देणाऱ्या कंपनीनं मोठी घोषणा केली आहे. एअर इंडियानं त्यांच्या आंतरराष्ट्रीय वाईड बॉडी विमानांच्या उड्डाणामध्ये पंधरा टक्क्यांची कपात करण्याचा निर्णय घेतला. ही कपात तात्काळ प्रभावाने सुरू करण्यात आली असून किमान जुलैच्या मध्यापर्यंत लागू राहणार आहे. देशात कोरोना व्हायरसच्या सक्रिय रुग्णांची संख्या पाच हजार नऊशे शहात्तर वर आली आहे. गेल्या चोवीस तासांत पाचशे सात रुग्ण बरे झाले. त्याचवेळी चाळीस नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. आरोग्य विभागाच्या माहितीनुसार जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नवीन प्रकारामुळे एकशे सोळा मृत्यू झाले. बुधवारी तीन जणांना आपला जीव गमवावा लागलाय. दिल्लीत दोन आणि केरळमध्ये एक असे मृत्यू झाले. देशातील चार राज्यांमधील पाच विधानसभा जागांवर पोटनिवडणुकांसाठी आज मतदान झाले, ज्यामध्ये गुजरातमधील दोन जागा, पंजाब, केरळ आणि पश्चिम बंगालमधील प्रत्येकी एक जागा समाविष्ट आहे. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार या जागांवर सकाळी सात ते सायंकाळी सहा पर्यंत मतदान झाले. पोटनिवडणुकीचा निकाल तेवीस जून रोजी लागण्यात येणार आहे. भारतीय ज्युनियर पुरुष हॉकी संघ आज बेंगळुरूहून जर्मनीमध्ये एकवीस तारखेपर्यंत सुरू होणाऱ्या प्रतिष्ठित चार राष्ट्रांच्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी रवाना झालाय. कर्णधार अराईजीत सिंग हुंडल यांच्या नेतृत्वाखालील संघ एकवीस जून रोजी यजमान जर्मनीशी, त्यानंतर बावीस तारखेला ऑस्ट्रेलियाशी आणि चोवीस तारखेला स्पेनशी रोमांचक सामने खेळतील. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.